Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणांना वंदन करून स्वामींच्या अनमोल वचनांना सुरुवात करू. मित्रांनो, स्वामींचे अनमोल विचार तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामींना कोणत्या प्रकारचे भक्त आवडतात ते ऐका. निंदा किंवा स्तुती ज्याला सारखी, जो काय प्राप्त होईल त्यातच संतुष्ट, कोणावर अवलंबून न राहणारा, स्थिर बुद्धीचा जो भक्तिमान पुरुष असेल तोच मला प्रिय आहे. ज्याच्यापासून लोकांना भीती नाही व जो लोकांना भीत नाही, हर्ष, विषाद, क्रोध व चिंता ह्यापासून जो मुक्त असतो तोच माझा आवडता भक्त होतो. जो कशातही आसक्ती न ठेवणारा, ज्याच्या मनाला तीळ मात्रही दुःख नाही, कोणत्याही कर्माची फलाशा न धरता जो कर्म करतो तोच माझा भक्त मला आवडतो. जो हर्षही मानत नाही, कोणाचा द्वेषही करत नाही, ज्याला कशाची इच्छा नाही व कशाकरताच जो शोक करत नाही, शुभ असो किंवा अशुभ दोहोचीही ज्याला पर्वा नाही, असा भक्तियुक्त जो पुरुष असेल तोच मला अत्यंत आवडतो. जे भक्त श्रद्धावान व ईश्वरपरायण असून वर सांगितलेले धर्म रहस्यरूपी अमृत सेवन करतात, त्याप्रमाणे आचरण करतात, ते भक्त तर मला अत्यंत प्रिय होतात. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.